नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या माहिती शास्त्रज्ञांची या सदरामध्ये मी प्राध्यापक सुजित चव्हाण आपले स्वागत करतो. आज आपण थॉमस एडिसन या शास्त्रज्ञाबद्दल माहिती घेणार आहोत. खरं तर थॉमस एडिसन यांच्या परिचयाची गरज नाही. त्यांच्या अतुलनीय आविष्कारांनी केवळ जगच प्रकाशित केले नाही, तर आधुनिक तंत्रज्ञान युगाच्या पायाही त्यांनी घातला. ते म्हणजे इतिहासातील सर्वात महान संशोधकांपैकी एक असे थॉमस अल्वा एडिसन. जेव्हा आपण दिवा लावण्याकरिता बटन दाबतो किंवा सिनेमा बघतो, रेडिओ ऐकतो, फोनवर बोलतो, ते केवळ एडिसनने ज्या शोधांचा पाया घातला त्याच्यामुळेच. थॉमस एडिसन हे एक महान अमेरिकी शास्त्रज्ञ होते. एडिसन यांनी त्यांच्या आयुष्यात एक हजार पेक्षा जास्त शोध लावलेले आहेत आणि आजही त्या शोधांचे पेटंट्स त्यांच्या नावावर आहेत. थॉमस एडिसन यांचे पूर्ण नाव थॉमस अल्वा एडिसन असे आहे. थॉमस हे अमेरिकेचे एक प्रसिद्ध संशोधक व विद्वान होते. त्यांनी फोनोग्राफ व इलेक्ट्रिकल बल्ब यासोबत विविध उपकरणे विकसित केली, ज्या उपकरणांद्वारे जगभरातील लोकांच्या जीवनमानामध्ये, त्यांच्या राहणीमानामध्ये आमूलाग्र असे बदल झाले. म्हणून मेनली पार्कचा विझार्ड ओळखले जाणारे व मोठ्या प्रमाणावर उत्पादन आणि अन्वेषाच्या तत्वावर प्रयोग करणारे थॉमस अल्वा एडिसन हे पहिले संशोधक होते. त्यांच्या या महान कार्यामुळे थॉमस एडिसन यांना औद्योगिक प्रयोगशाळा स्थापन करण्याचे श्रेय दिले जाते. थॉमस एडिसन हे अतिशय कमी कालावधीसाठी शाळेमध्ये शिकले. त्यांनी फक्त बारा आठवडे शाळेमध्ये शिक्षण घेतले. लहानपणी आजारांना ग्रासल्यामुळे एडिसन यांची श्रवणशक्ती अतिशय कमी झाली होती. ते स्पष्ट ऐकूही शकत नव्हते. त्यामुळे एका वेळी कोणता धडा समजू शकेल इतपत त्यांची श्रवणशक्ती त्यांना साथ देत नव्हती. लहानपणापासूनच अतिशय जिज्ञासू व कष्टाळू स्वभावाचे असलेले थॉमस शिक्षकांना विविध प्रश्न विचारून प्रचंड अशा अडचणीमध्ये टाकत. त्यांच्या प्रश्नांना कंटाळून त्याच्या एका शिक्षकांनी त्यांना मंदबुद्धी असे सुद्धा घोषित केले होते. यावेळी ही बातमी थॉमस यांच्या आईला कळाली तेव्हा त्यांना फार वाईट वाटले. त्या क्षणी थॉमसच्या आईने थॉमस यांना शाळेतून काढून टाकले. त्या एक शिक्षिका होत्या, त्यामुळे त्यांनी थॉमस यांना घरीच शिक्षणाची ज्ञानगंगा दिली. थॉमस यांचे वैवाहिक जीवन अठराशे एकाहत्तर पासून सुरू झाले.